जर उद्या पोट्ट बिगडलं तर याले देवाभाऊ जबाबदार राहील, कारण ह्या प्रस्ताव देवाभाऊच्या सरकारनं मांडलेला आहे. हे भगतसिंगाचं वाक्य आहे, जर सरकार लोकांच्या कल्याणासाठी हितासाठी काम करत नसन तर जवान पोट्याचं कर्तव्य आहे, इस सरकार को बदल दो या तबाह कर दो. आणि ह्या 10 वर्ष झाले आपल्या उरावर आहे. आपण वाटच पाहून राहिलो अच्छे दिनची, घंट्या एक अच्छा दिन नाही. आता अच्छे दिन म्हणणं बी सोडून दिलं त्यानं. 100 स्मार्ट सिटी गायब, संसद आदर्श ग्राम योजना गायब. अरे एक तरी स्मार्ट झाली का? मग आता इथं कामगार बसले आहे, तुमच्या हिताचं का केलं, का केलं? आणि हे भारतातल्या लोकायले सगळे हे जे आहे ना, इथंच मुख्यालय यायचं, ठीक आहे, इथंच मुख्यालय 30 किलोमीटरवर. यायनं तिरंगा नाही फडकवला 2002 सालापर्यंत. हे देशाचं संविधान नाही मानत, हे मनुस्मृतीले मानते. आणि मनुस्मृतीत इतकी विघातक आहे का त्याच्यात लिहिलं आहे का जाती व्यवस्था निर्माण करा, आणि त्यानंच इथं जाती व्यवस्था आहे. आणि जे इथं ओबीसी बसले आहे त्यांना ऐकून घ्या, 10 तारखेला आंदोलन आहे मोठं. यायले आपल्या आपल्यातच भांडून राहिले, जसे काही कोंबडे कातींचे कोंबडे होय, लावल्या कातीन का भांडा, मराठा ओबीसी, तिकडून धनगर म्हणते एसटीत पाहिजे. अच्छा माय मी सत्यानाश. आणि कलम 43 का म्हणते माहित आहे का? या देशातल्या कर्मचाऱ्याच्या आरोग्याचं, त्याच्या पेन्शनचं, त्याच्या कुटुंबाचं संवर्धन करण्याची जबाबदारी सरकारची राहील. कोणाची राहील? हा लिहून आहे, त्याच्यासाठी सरकार कायदे करण. आणि हे कायदे कामगाराच्या हिताचे नाही, मुक्या अन्याच्या फेवरचे करून राहिले. का आता आम्ही कामगाराच्या कामाचे तास वाढवले, फायदा कोणाचा झाला? तुमचा झाला का? फायदा तुमचा झाला का? फायदा कोणाचा झाला? हा, तुमच्या सगळ्याचेच नवरे आहे का कंपनी? किती लोकांचे आहे? हा बरं, इथं कर्मचारी किती आहे? काम करणारे कामगार हात वर करा. बापा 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 बापा. हा, आता जर 12 तास झाले तर तुम्हाला ठीक आहे, फॅमिलीले वेळ द्यायला किती भेटन हे पाहिजा. जर उद्या पोट्ट बिगडलं तर याले देवाभाऊ जबाबदार राहील, कारण ह्या प्रस्ताव देवाभाऊच्या सरकारनं मांडलेला आहे.